कार मंडळी, मी गणेश कोळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. इथून आपण मिक्स मावरा घेणार आहेत, कोलबी, वाकटी, बोंबिल असा, आणि त्याची मस्त एक Recipe तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला आता पहिला मावरा घेते. इथून आता दिवशी मावरा घेतून म्हणजे वाकट्या, बोंबिल, कोलब्या अशा मिक्स घरी जाऊन मस्त त्याची एक Recipe बनवू. डायरेक्ट होडीवर येऊन. तर मंडळी सगळ्यांना माहितीच आहे आपण डोलीवरून काय मच्छी आणली, कशी मच्छी आणली, कुठली कुठली मच्छी आणली आणि ते मच्छीचं कालवण, ते मच्छीचा रस्सा, ते मच्छीचा आंबट आई आज बनवणार आहे. मिक्स मच्छीचा कालवण काय काय आणलाय ना ते पहिला दाखवते, नंतर आपल्या Recipe ला करतोय आपण सुरुवात. तर समोर बघताय आपल्या कोलब्या, मोठ्या मोठ्या सफेद कोलब्या, सोट कोलब्या, बोंबिल आता चालत बोंबिल आणि वाकटे, असा तिघांचा मिळून एक जबरदस्त एक मिक्स कालवण आपण बनवणार आहोत. जेव्हा आपण बोटीवर एकदा बनवला होता तसाच आता एकदा इथे बनवणार आहोत. ते काय कालवणच ना,
हा, कालवणच. बोंबिल, कोलबी, वाकटी तिघांचा मिळून कालवण कालवण.
जबरदस्त एकदम.
जबरदस्त.
चला तर आता आई साफ करायला पहिली सुरुवात करते. पहिला साफ करून घेऊ, नंतर पुढची प्रोसेस.
साफ कर. हां, दाखव परत.
पहिला वाकटे घेतल्या साफ करायला. ताजा बघा, एकदम ताजा माल आणलाय डोलीवशी. आणि या ताज्या मावराचा आंबटच कालवणच वेगळा होतोय, म्हणजे भारी लागतं खायला. आणि त्याच्यात मिक्स बोलल्यानंतर अजून भारी. नॉर्मल साफ करायचे.
काटा निघ ताज्यात ना.
हां बघ, म्हणजे काटा तो एकदम ताजा आहेत, त्याच्यामुळे काटा पण काढायला थोडा त्रास होतो. ते माहिती आहे बरोबर, तिथूनच तो बघितला कसा एकदम सरळ ओढून घेतला.
हो,
वाकटी, ताजी वाकटी,
हंड्यान भरली वाकटी.
वाकटी. चला, मोडी मोठी होती वाकटी. पीस पीस बनवते पीस. हे बघा असं वाकटीचं पीस बघा कसे पद्धत आहे. पिसऱ्या आपोआप उपटन बघा, ते बघ डायरेक्ट लाईनची लाईन उपटते.
चांदी आहे ती. वाकटी म्हणजे चांदी आहे,
चांदी चांदी नुसती चांदी निघेल घासलीवर.
चांदी आहे ती चकाकते.
इथले आपल्या वाकट्या
आता इथे बोंबिल साफ करते.
आता आई साफ करते बोंबिल. बोंबिल पण सोपी पद्धत साफ करते बरं, ते आपोआप उपटताना काढला कसा एकदम कडक, लगेच साफ होत ते. बोंबिल वाकट्या बोंबिल मस्त आहे. जाणता तो बोंबिल घेते. बोंबिल साफ केलं का जास्त त्रास नाही लागत, लगेच साफ होतात ते. या असा आंबट जेवाला एक मजाच वेगळी असते.
चिंबोरी करपाळ झालं तसा होईल.
तर चला आपलं बघताय समोर बोंबिल पण साफ करून झालं,
बोंबिल झाला, आता कोलबी.
वाकट्या झाल्या, बोंबिल झाल्या. आता घेते आई कोलबी.
कोलबी असे डोकं ठेवू ना
कोलबीची साईज बघा, हा साईज बघा कोलबीची कशी आहे, कडक. चला धागा
कोलबीचा राज्यात ना सोरा निघ.
ताज्या एकदम कोलबे ना, आईला सोरा निघत नाही एवढ्या ताज्या कोलब्या. आणि तो मधींचा धागा काढते, ते बघा
हां, मधीचा धागा. आमच्याला भूक लागली असेल ना तिला.
धागा बघा कसा बरोबर मधीन कट मारली, दोन्ही कडशी धागा निघाला. इकडचा बघा, इकडं बघा. ओके चला दोन्ही कडशी मस्त असा धागा, कोलबी एकदम कडक साफ.
कोलब्या पण झाल्या शाप, बोंबील पण झाल्या ना, वाकट्या पण झाल्या. असं बनवते कालवण यांचा मस्तपैकी.
चला बघताय कोलब्या, वाकट्या आणि बोंबील आपली मिक्स रेसिपीसाठी आपला सामान तयार आहे.
कोलब्या झाल्या शाप टाकल्या शाप.
ही बघ आली खावाला, खाल्यास कोलब्या काय उचकी वारती लागली भरला. आईची Recipe म्हणजे एकदम सिंपल, जी कोणी आपल्या छोट्या छोट्या गोष्टीपासून जे आलं मसाला तेल एवढ्यातच बनवता येते, ही अशी एकदम सोपी Recipe तुम्हाला मी दाखवणार आहे. तशाच आपल्या सगळ्या Recipe असतात. मस्त साफ केले आणि बाकीचा आईने भरून ठेवला. Mix म्हावऱ्याचा कालवण. आता आपण करू आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात. मस्त साफ करून घेतलाय. सगळ्यात पहिला आईने आपण जी साफ केलेली मच्छी आहे ती मच्छी व्यवस्थित धुवायला सुरुवात केली.
मस्त 2-3 पाण्यान सगळी मच्छी आपली धुवून घेतली, एकदम चकचकीत करून घेतली. बघताय समोर कोलंबी, बोंबिल आणि वाकटी याचा जबरदस्त कालवण तुम्हाला भेटणार आहे बघायला, जबरदस्त Recipe बघायला भेटणार आहे. तर चला आईने मस्त एकदा धुवून घेतलाय सगळा. आता लगेच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर बघताय समोर आपला मावरा मस्त धुवून घेतलाय, एकदम गोरा गोरा झालाय मावरा आपला. समोर मावऱ्याकडे बघून तुम्हाला लगेच समजेल की मावरा एकदम ताजा आहे आणि लगेच आणलेल्या ताज्या मावऱ्याची Recipe कशी होते, कालवण कसं होते ते सांगायची कोणाला गरज नाही. आईने लगेच एक साईडला आला चेचायला सुरुवात केली. आला आणि लसूण, आला लसूण मस्तपैकी आई खलबत आहे ते आपल्या खलबतामध्ये चेचून घेत आहे. तर बघताय समोर मस्त आपला आला लसूण चेचून घेतलाय, पेस्टची गरज नाही. त्याच्यात टाकली चिंच, चिंच थोडा आंबट पडण्यासाठी. नंतर आपले घरगुती मसाले, आपला मसाला आगरी कोळी तिखट मसाला, त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि आपला चिकन मसाला, चिकन मटन मसाला. त्याच्यानंतर अजून थोडेसे ॲड केले 2 मिरच्या. आपल्याला बनवायची ग्रेव्ही भाकरी आणि भातासाठी, तर ग्रेव्हीसाठी थोडासा पाणी टाकला, तो मिक्स करून घेतला. त्यानंतर आपला आंबट आपला कालवण मिक्स करण्यासाठी त्याच्यात टाकला अंदाजाप्रमाणे तेल. अगोदर थोडासा पाणी, नंतर थोडासा तेल, हा मस्त एकत्र करून तो एक जीव करून घेण्यासाठी सर्व मिक्स करून घेतला. आणि आज हळूहळू तो सर्व एक जीव झाला. त्याच्यात पुन्हा पाणी टाकला थोडासा आणि मस्त ग्रेव्ही बनवली. ग्रेव्ही आपल्याला स्पेशल लागते ग्रेव्ही आपल्यासाठी, म्हणजे आपल्या आगरी कोळ्यांना लागते ती भात आणि भाकरीसाठी ग्रेव्ही बनवली. चला आहे सुरुवात.
हा सुरुवात गॅस लावायला आणि ग्रेव्ही बोंबला तिचा कालवण, कोलबीचा कालवण, मिक्स मावळाचा.
आणि चला मिक्स मावऱ्याचा कालवण.
आता उकळू दे, मग टाकते. हा
चला आता हे थोडा वेळ उकळेपर्यंत ग्रेव्ही आपली शिजवत ठेवली.
थोडा मीठ टाकते,
मग ग्रेव्हीमध्ये अगोदरच चवीप्रमाणे मीठ.
हे बघ थोडा मीठ टाकते,
मीठ आता हे उकल घेतं ना, आणि आता मस्त आपल्या ग्रेव्हीला उकल गेली.
उकळू दे.
तर बघताय आता आपल्या ग्रेव्हीला उकल आलाय. हे उकलेपर्यंत आई थांबले होते, आता उकल आलाय. आता आई
आता टाकते त्याच्यात, त्याच्यात टाकते मच्छी, कोलबी, वाकटी, बोंबील
खतरनाक खतरनाक वाटतं, म्हणजे ह्यो आंबट कावरा भारी होता ना.
मिक्स भारीच होतं.
चला आई बोलतो अजून मांदेली पाहिजे होती, कारण तो एक कॉम्बिनेशन आहे, कोलबी, मांदेली, वाकटी आणि बोंबील ही एकत्र येणारी मच्छी आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट टाइम बघून घेऊ. आता
झाकण देते 10 मिनटं का झाला ते काय त्यांची झाला काय आहे
चला 10 मिनिटाचा झाकण देऊन ठेवू.
मला हा हे बघ, झाला बघ बोंबलांचा आंबट.
Mix म्हावऱ्याचा आंबट. याच्यामध्ये फक्त काय तुम्हाला कोलबीच टाइम लागतो शिजायला, बाकी ते दोन्ही बोंबील आणि वाकटी लगेच शिजतं.
हा बोंबील वाकटी झालं आहे, काय झाली म्हणजे वाकटी तर लगेच झाली बघ, चिरली लगेच झाली. तर आता 2 मिनिट एक पाणी रसा कमी होते, मग वरती म्हणजे जेवायला घे.
झाला बघा सोपी साधी पद्धत, आंबट रेडी. बघा आपला आंबट कालवण रस्सा रेडी.
आता असावं जेवण टाकला तरी पण कधी भारी कावडला ते.
अरे उपवास नाही ना?
नाही आज नाही का जाऊ पाच शुक्रवार ना.
चला शुक्रवारची संध्याकाळ कडक मिक्स कालवण अशी आपला कालवण आंबट रेडी झालाय. मस्त एकदम सुगंध सुटलाय. तर घेऊ प्लेटमध्ये जेवायला आणि बघू कसा झालाय आपला आंबट, आपला कालवण, आपला रस्सा. आपला फेवरेट आहे पण मिक्स मावराचं जेवण आहे आपला फेवरेट आहे. तो बोटीवर जेवायला अजून जाम मजा येते. चला चला आपली आता एक प्लेट भरते, आपला ताट भरते जेवायला. कोलबी, वाकट्या आणि बोंबील. बघताय समोर कोलबी, वाकट्या आणि बोंबील याचा जबरदस्त मस्त एकदम दिसतंय कालवण रस्सा आंबट. तो आता मी करतो खावाला सुरुवात. आता काय आईने बनवलंय, आई काय सांगेल आता मीच टेस्ट करून सांगेल. आई सांग कसा बनवलास?
हा
हे रस्सा भारीच होतो मला माहिती आहे.
थोडासा भारीच होतं कोलबी मिक्स अजून तरी त्यांनी मांदेला नाही आणली, त्याने मांदेला आणल्याशी अजून भारी झालं असतं.
पुढच्या वेळी मांदेली बघा. बोंबील पण बघा एकदम एकदम कसं शिजलं बघा, एकदम म्हणजे असं होतं हलतंय बघा, मलाही सारखा. हे बघा वाकटी बघा कशी एकदम मस्त शिजली. बोंबील तर बघा कसं हलतंय एकदम भारी. मावा मावा वाकटी वाकटी पण बघा काय भारी, वाकटी पण भारी झाली. कोलबी मजा मजा खावाची मजा. मिक्स मावाचा आंबट भारी आहे, भारी आहे. एकदम साधी सोपी सिंपल आईची Recipe आणि नेहमी भारी होते. तर जास्त टेन्शन नाही घ्यायचं. हे काय हे टाक ते टाक काय नसतं. हळद तेल मसाला जास्त चिंच आंबा एवढंच टाकते, बाकी काय नाही. पण Recipe भारी झाली जबरदस्त. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, तुम्हाला Recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओ. बाय.